नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज आपण आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह कसा स्ट्रॉंग करायचा याविषयी बघणार आहे. आणि सेकंड, ऐश्वर्य लक्ष्मी, अष्टलक्ष्मी म्हणजे 8 अष्टलक्ष्मीमधली ऐश्वर्य लक्ष्मी आपल्याला कशी प्राप्त होणार याविषयी मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. कारण बघा, म्हणतात ना, जो दिखता है वो बिकता है. तुमच्याकडे भरपूर काही चांगली स्किल आहे पण ती लोकांपर्यंत पोहोचत नाही. तुमचा खूप चांगला बिझनेस आहे पण तो पण लोकांपर्यंत पोहोचत नाही. तुम्ही दिसायला तर सुंदर आहे पण तरीही तुमच्यामध्ये आकर्षकता नाही. मग काय कामाचं ना? तुम्ही कोणत्या पंडितकडे जाताय, कोणाच्या ज्योतिष्याकडे जाताय आणि तुमची कुंडली बघितल्या जाते, त्याच्यामध्ये दिसतं की तुमचा मंगळ चांगला आहे, बुध म्हणजे तुमची वाणी खूप चांगली आहे, तुम्हाला नवीन नवीन आयडिया येतात, पण शुक्रच तुम्हाला साथ देत नाही, तर काय करावं ना? उदाहरण देते की आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना काय सांगणार आहे. म्हणतात ना, जो दिखता है वो ही बिकता है. तसंच 8 जे अष्टलक्ष्मी आहे, अष्टलक्ष्मीचे स्वरूप आहे, त्यामधली ऐश्वर्य लक्ष्मी आपल्याला सांगते की तू जे कमावतं, जे तुझ्यामध्ये आहे त्याच्यातला 50% तू लोकांना दाखवणं सुरू कर. जेव्हा तुम्ही दाखवता तेव्हाच लोक तुमची रिस्पेक्ट करतात. जेव्हा तुमच्याकडे चांगली गाडी आहे, बंगला आहे, तुम्ही दिसायला सुंदर आहे, चांगले चांगले कपडे घालत आहे, तुमच्यामध्ये लक्ष्मीसारखं स्वरूप येत आहे, तेव्हा समोरची स्त्रीसुद्धा तुम्हाला जडते आणि तुम्हाला रिस्पेक्ट मिळते. एखाद्या खूप चांगल्या इव्हेंटमध्ये तुम्ही गेले आहे आणि तुम्ही तयारी चांगली केलेली नाही आहे, जेंट्स असेल तर दाढी वाढलेली आहे, विचित्र कपडे आहे, बूट नाही आहे, चप्पल घातली आहे, कोणी रिस्पेक्ट देणार का? नाही. लेडीज असेल, खूपच विचित्र आहे आणि तिथे खूप सुंदर बायांनी तयारी केलेली आहे, तर तुम्हाला कोणी ओळखणार का? नाही. पण तुम्ही त्या पार्टीमधली मेन मालकीन आहे तरी तुम्हाला रिस्पेक्ट मिळणार नाही. तर हीच ऐश्वर्य लक्ष्मी अष्टलक्ष्मीमधली आपल्याला सांगत असतं की तुम्ही जसे दिसणार तशीच तुम्हाला रिस्पेक्ट मिळणार. म्हणून मी नेहमी सांगत असते, तुम्हाला तुमच्यामध्ये आकर्षकता आणायची आहे. तुम्ही इंटरव्ह्यूला जाता या कुठेही तुम्ही जाता, तुमचं तुम्हाला वाटतं की इम्प्रेशन पडलं पाहिजे की मला नाही जरी पास केलं पण तरी समोरच्याच्या नजरेत मी भरला पाहिजे आणि या भरली पाहिजे, तर माझ्यामधला आकर्षकता मी कसं वाढवायचं आहे. सगळ्यात पहिले एक उपाय सांगणार आहे, ऐश्वर्य लक्ष्मीचाच उपाय आहे. आपल्याला एक स्फटिकची माळ लागेल. जर तुमच्याकडे स्फटिकची माळ नसेल तर कमलगठ्ठेची माळ सुद्धा चालेल, पण ठीक आहे, स्फटिकची माळ आपल्याला साधनेमध्ये असं म्हणतात की कामनेसपणा देतं. एक स्फटिकची माळ मार्केटला विकत मिळतं, ते तुम्ही विकत घेऊन या. हा उपाय आपल्याला पौर्णिमेपासनं या शुक्रवारपासनं करायचा आहे, कारण आपल्याला ऐश्वर्य लक्ष्मी आणायची आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते, तुमचा बिझनेस असेल, तुमचं काही असेल, तुम्ही दिवसभरात कुठेही असाल, तुम्ही स्वतःला सुंदर ठेवा, चांगले राहा, स्माईल देणं सुरू करा, समोरचेही तुम्हाला स्माईल देतील. जिथे खूप सुंदरता आहे, जिथे स्वच्छता आहे, जिथे मन निर्मळ आहे, तिथेच लक्ष्मी माता येतं.
समोरच्याने 10 मागितले एखाद्या गरिबाने तर नाही, 1 रुपया देऊन तरी त्याला पाठवायचं, तेव्हाच लक्ष्मी तुम्हाला प्रगट होणार. आज आपल्याला लक्ष्मीमधला ऐश्वर्य लक्ष्मीचा गुण आपल्यामध्ये आणायचा आहे, आपला शुक्र स्ट्रॉंग करायचा आहे, आपले आकर्षकता वाढवायची आहे की आपण जिथे जाणार तिथे समोरच्याच्या मनामध्ये बसणार. आपल्याला शुक्रवार दिवसपासनं सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्या देवघरामध्ये बसायचं आहे. अष्टलक्ष्मीचा फोटो समोर असावा, नसेल तर तुम्ही माझ्याकडनं ऑर्डर करू शकता. ठीक आहे. आपल्याला स्फटिकची माळ आणि ही माळ आपलीच आपली असावी, स्वतःची, दुसऱ्या कोणीच यूज करणार नाही. एक गुलाबाच्या इत्तरची बॉटल लागेल. आपल्याला आंघोळ केल्यानंतर हा जो आपला थंबच्या खालचा भाग असतो याला शुक्र पर्वत म्हणतात. या पर्वतावरती इत्तर लावायचं आणि त्यानंतर आपल्याला ओम शू शुक्राय नमः, ओम शू शुक्राय नमः 11 वेळा म्हणायचं आहे. ते म्हणणं झाल्यानंतर तुपाचा दिवा लावायचा. ऐश्वर्या लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये सगळं काही चांगलं आहे, मी खूप सुख समृद्धीने भरभराट आहे, माझ्यामध्ये आकर्षक जो पणा असतो, जो जो तत्व असतो तो माझ्यामध्ये आलेला आहे आणि मी खूप पॉवरफुल आहे. ही स्वतःला रोज आपल्याला चार्जिंग करायची आहे. ठीक आहे. लेडीजचे 5 दिवसाचा जो प्रॉब्लेम असतो त्याच्यामध्ये नाही करायचं. सुतक पडलं असेल तर नाही करायचं. कुठे प्रवासात गेले तर राहू द्यायचं. ठीक आहे. कोणी म्हणतं किती दिवस, 45 दिवस, 41 दिवस, 21 दिवस करा. त्याच्यामध्ये जर खूप चांगले रिझल्ट आले तर आजीवन करा. मी तर नेहमीच करते. मला वाटते म्हातारपणात सुद्धा तुम्हाला लोकांनी बघितलं पाहिजे, तरच तर खरा शुक्र आपला स्ट्रॉंग असेल ना. त्यानंतर लाल आसनावरती बसल्यानंतर आपल्याला पूर्ण ही एक माळ घ्यायची आहे. मंत्र म्हणायचा आहे, ओम शू शुक्राय नमः, पूर्ण हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पाया पडून आपण आपल्या दिवसभराच्या रुटीनला लागायचं आहे. काही दिवसात बघा तुमचे डोळे काळे झाले असतील तर तेजीपणा येईल, गालावरती एक खूप चमक येणार. मी खूप वेळा बघते, माझ्याकडे क्लायंट पण येतात, वयाने इतक्या छोट्या असतात त्या मुली, पण माझ्यासमोर त्या म्हाताऱ्या दिसतात आणि मी यंग दिसते. म्हणून सांगते की तुमचं मन जसं हॅपी असतं ना तसंच तुमच्यासोबत होत असतं. आपला शुक्र स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला दुसऱ्याची रिस्पेक्ट, लेडीज असो कोणीही असो, रिस्पेक्ट करा. सर्वात मेन तुमच्यामध्ये अशी भावना आणा की कोणाबद्दलही मनामधनं दुवा निघाली पाहिजे. थर्ड, तुम्ही नेहमी आनंदित राहा. म्हणतात ना तुमचं मन खूप हॅपी असेल तर तुमच्यासोबत सगळं काही चांगलं होतं. मग आपल्याला आपला शुक्र जर स्ट्रॉंग करायचा आहे तर कोणाचीही कर्मानुसार मदत करा आणि ही सेवा करा, लगातार करा, पण एकच टाइम ठेवा, पण सकाळीच करायची आंघोळ झाल्यावरती. आता खूप जण म्हणतात ऑफिस आहे, हे आहे, त्याला मी काही नाही करू शकत. तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल, याने तुमच्यामध्ये आकर्षकता येईल. तुम्ही जिथे जाणार तिथे समोरचा तुम्हाला नाही नाही म्हणणार, पण तुम्ही त्याच्या नजरेमध्ये बसणार. पण प्लीज दुरुपयोग करू नका.
खूप जणांच्या कमेंट असतात तंत्रमंत्र, मी या गोष्टींना मानत नाही, मी प्रॅक्टिकली आहे. मला काय वाटते, 9 ग्रह आहे, ते ग्रह आपल्याला काहीतरी सांगत आहे, आपण करत आहे, कर्मानुसार आपण त्याला बॅलेन्स करत आहे. म्हणून लगातार सांगते की कुंडली मार्गदर्शन करते, भविष्य नाही. कुंडली तुम्हाला हुशार बनवते की तुम्ही या मार्गाने चला तरच तुमचं चांगलं होईल. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे, मी कोणत्या ग्रहाविषयी बोलायला पाहिजे ते सुद्धा सांगत चला. धन्यवाद.